पालघर लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार ठरेना. तिसऱ्या आठवड्यातही उमेदवार निश्चित न झाल्याचे दिसत आहे. अशातच पालघर लोकसभेसाठी भाजपाकडून उमेदवारी मिळाल्याचे पत्र समाज माध्यमावर प्रसारित झाल्याने पालघर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पालघर मतदारसंघात उमेदवारीबाबत शिवसेना व भाजपामध्ये निर्माण झालेला तिढा तिसऱ्या आठवड्यात सुटत नसताना भाजपातर्फे विद्यमान जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांना लोकसभेची उमेदवारी मिळाल्याचे पत्र समाज माध्यमावर प्रसारित झाले. त्यामुळे उमेदवारीबाबत जिल्ह्यात जोरदार चर्चा रंगली आहे. पालघर लोकसभेसाठी शिवसेनेचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित इच्छुक असले तरीही पालघरची जागा कोणी लढवावी यावरून महायुतीत जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपाच्या वतीने निवडणूक लढवावी असे गावित यांचे मत आहे. त्याचबरोबर उमेदवार बदलण्याबाबत वेगवेगळे मतप्रवाह व तर्कवितर्क पुढे येत असून शिवसेना व भाजपातर्फे अनेक इच्छुकांची नावे पुढे आली आहेत. त्यामुळे जागा वाटपासोबत उमेदवारीबाबतचा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. अशा स्थितीमध्ये सोमवारी रात्री समाज माध्यमावर विद्यमान जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांना भाजपाची उमेदवारी मिळाल्याचे पत्र प्रसारित झाले. त्याचा परिणाम इतका झाला की उमेदवारीसाठी दावेदार असणाऱ्या काही इच्छुकांनी त्यांच्या पक्षांच्या स्थानिक पदाधिकारी व श्रेष्ठींना अनेकदा फोन करून या पत्राची सत्यता पडताळण्यास विनंती केली. नक्की काय प्रकार आहे हे संबंधित पक्षांच्या नेत्यांनाही समजेनासे झाले. समाज माध्यमावर व्हायरल झालेले पत्र हे बनावट असल्याचे निष्पन्न झाले. पालघरच्या उमेदवारीबाबत लवकरच वरिष्ठ स्तरावरून घोषणा करण्यात येणार असून नागरिकांनी तसेच पक्ष कार्यकर्त्यांनी या बनावट पत्रावर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान बनावट उमेदवारी प्रकरणी भाजपा महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे.